एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास अखेर सुरुवात. लाडकी बहीण योजनेविषयी महायुती सरकारकडून एक मोठी अपडेट. महिला व बाल विकास विभागाने लाडकी बहीण योजनेविषयी जाहीर केले नवे निकष. नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 1 एप्रिल 2025, वार मंगळवार आणि आत्ताची लाडकी बहीण योजनेविषयीची अत्यंत महत्त्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता वाटप आता सुरू करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता 2100 रुपयांचा हप्ता देखील मिळायला सुरुवात होणार आहे. काय आहे ही संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता, ज्या हप्त्याची राज्यातील तमाम लाडक्या बहिणी मागील अनेक दिवसांपासून वाट पाहत होत्या, त्या हप्त्याच्या वाटपाला अखेर महिला व बाल विकास विभागाने मंजुरी दिली आहे आणि आता लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात देखील होणार आहे. मित्रांनो, ह्या हप्त्या वाटपाकरिता कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य दिले जाणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात शेवटी योजनेचा हप्ता मिळणार, योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात शेवटी वितरित केले जाणार, त्याबाबत आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी एक धक्कादायक अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करतोय. मित्रांनो, ही अपडेट लाडकी बहीण योजनेविषयीचीच आहे. काही महिलांना केवळ 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे अशी धक्कादायक अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. तेव्हा कोणत्या महिलांना 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आणि त्यांनी नेमके असे काय केले ज्यामुळे त्यांना 500 रुपयांचाच हप्ता मिळणार, त्याबाबत अगदी थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही अपडेट अशी आहे की राज्यामध्ये ज्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी महिला आहेत, त्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयांऐवजी केवळ 500 रुपये मिळणार आहेत. आणि मित्रांनो, ह्याबाबतची अपडेट खुद्द आदिती तटकरे, ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनीच दिली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये दरमहा लाडक्या बहिणींना 1000 रुपयांचा लाभ मिळत आहे. यात आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून वरच्या 500 रुपयांचा लाभ नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना दिला जाणार आहे. मित्रांनो, ह्याबाबतचे सविस्तर वृत्त असे आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या साधारणतः 19,20,000 महिला लाभार्थी आहेत. त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आणखी एक धक्कादायक अपडेट तुमच्याकरिता पुढे आलेली आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्या सर्व लाभार्थी महिलांची आता पडताळणी होणार आहे.
होय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची पडताळणी करण्याचे आदेश महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेले आहे. सध्या राज्यभरात या योजनेचे एकूण 2 कोटी 34 लाख महिला लाभार्थी आहेत. सध्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता देण्यात येतो. आता हा 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपयांचा करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सध्या आर्थिक लाभ मिळतो आहे. मात्र सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण पडत असल्याकारणाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिलांची संख्या आहे ती संख्या कमी करण्याच्या दिशेने आता सरकारने पावले उचलली आहेत. आता एप्रिल महिन्यापासून लाभार्थी महिलांची पडताळणी करणार असे सरकारने नुकतेच स्पष्ट केले आहे. आणि मित्रांनो, ही पडताळणी प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाणार ह्याबाबत आदितीताई तटकरे, महिला व बाल कल्याण मंत्री यांनी स्पष्ट केले आहे. त्या म्हणाल्या की ज्या महिलांचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिला लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेल्या आहेत, तसेच ज्यांनी 2-3 वेळा अर्ज दाखल केले आहेत अशा लाभार्थ्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. आणि ज्या महिलांची पडताळणी करण्यात आलेली नाहीये त्यांची पडताळणी प्रक्रिया लवकरच करण्यात यावी या प्रकारचे आदेश अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले आहे. सरकारी चलांच्या माध्यमातून आम्ही ही प्रक्रिया करून घेत आहोत. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांनी हे जे काही वक्तव्य केले त्यावरून एक बाब स्पष्ट आहे की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत त्या सर्व महिलांना आता तातडीने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. आदितीताई तटकरे यांनी हे देखील स्पष्ट केले की ह्या प्रक्रियेकरिता अद्ययावत माहिती म्हणजेच लेटेस्ट इन्फॉर्मेशन आम्ही RTO विभागाकडून तसेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून मागवलेला आहे. ज्या महिलांचे स्वतःचे उत्पन्न किंवा कुटुंबातील सर्व सदस्यांचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिला हाय क्लास कुटुंबातील आहेत, श्रीमंत आहेत, सुखवस्तू कुटुंबातील आहेत, ज्या महिलांना ह्या पैशांची लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याची इतकी गरज नाही, त्या महिलांना नक्कीच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. सोबतच ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, महिलेच्या स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावे जर फोर व्हीलर वाहन रजिस्टर असेल तर अशा देखील महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. अशा महिलांना ब्लॅकलिस्ट देखील केले जाणार आहे, जेणेकरून योजनेचा एकही रुपया, एकही हप्ता यापुढे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ नये. तसेच मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशा महिला देखील अपात्र ठरतील ज्या महिला लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेल्या असतील, तसेच ज्यांनी आतापर्यंत 2-3 किंवा त्याहून जास्त वेळा अर्ज दाखल केले आहे. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्या लग्नापूर्वी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी होत्या, मात्र लग्न झाल्यानंतर त्या परराज्यांमध्ये गेल्या आहे. अशा महिलांना देखील आता यापुढे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत राहता येणार नाही. या महिलांना आता लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित व्हावे लागणार आहे.
मित्रांनो, ह्या सर्व निकषांनुसार योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या पात्रतेची छाननी प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच आतापर्यंत एकूण 13 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर झाल्या आहेत. मित्रांनो, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्या सर्व महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलू शकत नाहीत. तसेच ज्या महिलांचे वय 21 ते 65 वर्षे या वयोगटामध्ये येत नाहीत त्या सर्व महिला देखील लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत. तेव्हा मित्रांनो, 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्व महिला लाडकी बहीण योजनेतून तातडीने वगळण्यात येणार आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी वाहन असलेल्या महिला, त्यांच्या स्वतःच्या नावे चारचाकी वाहन असलेल्या महिला, नमो शक्ती योजनेअंतर्गत लाभार्थी महिला, तसेच अशा देखील महिला ज्यांनी स्वेच्छेने योजनेतून आपले नाव मागे घेतले आहे अशा सर्व महिला आता अपात्र ठरणार आहेत. आणि अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये यापुढे योजनेचा एकही रुपया जमा होऊ नये ह्याची दक्षता सरकारमार्फत घेतली जाणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी खोटी माहिती पुरवून, खोटी कागदपत्रे सादर करून किंवा योजनेचे 2-2 3-3 अकाउंट्स मार्फत फॉर्म भरून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलाय अशा सर्व महिलांना आता यापुढे ब्लॅकलिस्ट करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत त्यांना एकही रुपयाचा आर्थिक लाभ मिळू नये ह्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. मात्र अशा महिलांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात येणार नाही, त्यांच्याकडून कुठलेही पैसे परत घेतले जाणार नाहीत, अशी देखील महत्त्वाची अपडेट नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारच्या नेत्यांनी मोठमोठी आश्वासने राज्यातील जनतेला दिली होती. त्यातील लाडकी बहीण योजनेविषयीची आश्वासने देखील राज्यभरातील तमाम बहिणींना अगदी चांगल्याने लक्षात आहेत, ज्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता आम्ही निवडून आल्या आल्या म्हणजेच सत्तेत आल्या आल्या 2100 रुपयांचा करू आणि टप्प्याटप्प्याने ह्या निधीमध्ये वाढ करून राज्यभरातील लाडक्या बहिणींना 3000 रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य करू, जेणेकरून वर्षाकाठी 36,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, त्यांच्या संसाराचा गाडा ढकलणे त्यांना सुकर होईल, अशा प्रकारचे आश्वासन निवडणुकीपूर्वी देण्यात आले होते. मात्र निवडून आल्यानंतर आणि त्यानंतर अनेक महिने उलटून गेल्यानंतर देखील ह्या आश्वासनांची पूर्तता, ह्या सर्व वचनांची पूर्तता महायुती सरकारतर्फे करण्यात आलेली नाहीये. लाडक्या बहिणींना अद्याप 2100 रुपयांच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न सध्या राज्यभरात विचारला जातो आहे. मात्र ह्यावरून अजित पवार यांनी स्पष्ट वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की पैशांचं सोंग घेता येत नाही. सध्या राज्याची आर्थिक स्थिती अशी नाही की 1500 रुपयांचा हप्ता लगेचच 2100 रुपये करण्यात यावा. यामुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे, जो पेलणे सध्या सरकारला शक्य होणार नाही. तेव्हा वेळेनुसार महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येईल, अशा प्रकारचे महत्त्वाचे वक्तव्य अजित पवार यांनी केले आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपयांचा कधी होणार? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच मित्रांनो, अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.